नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका खास अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे काही आपण मसाले वापरतो किंवा मिरची पावडर वापरतो, जे काही मसाल्याचे पॅकेट असतील ते आपण ओपन केल्यानंतर किंवा अशा पद्धतीने जेव्हा पण आपण मसाले घेतो त्यानंतर ना आपण ते डब्यामध्ये न सोडता अशा पद्धतीने ठेवतो. पण त्यानंतर बऱ्याच गृहिणी ह्या चुका करतात की त्यांना स्टॅपलरच्या पिना मारतो आणि आपण त्याची बाजू अशी बंद करतो. या पॅकेटचं जे काही तोंड उघडं आहे ना, आपण तिथं स्टॅपलरची पिन मारतो, पण स्टॅपलरची पिन मारल्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला ती स्टॅपलरची पिन काढावी लागते. मग आपल्या घरामध्ये जर रिकामे झालेले पेन असतील आणि त्या पेनाचे जर टोपण नसतील, आपण जे पेनाचे टोपण जर आत्तापर्यंत टाकून देत असाल तर ही चूक तुम्ही कधीच करू नका. तर अशा पद्धतीने आपल्या जे काही स्वयंपाकघरामध्ये मसाल्याचे पॅकेट असतात ना, त्यासाठी इथं लावण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही रिकाम्या झालेल्या पेनांचा, टोपणांचा इथं वापर नक्कीच करू शकता अशा पद्धतीने बघा. त्यानंतर स्वयंपाकघरातीलच दुसरी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे जे काही आपण मिक्सरचं भांडं मसाला वाटताना वापरतो. आता बऱ्याच वेळा काय होतं ना की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना खूप असा उग्र वास येतो, घाण वास येतो, मसाल्याचा वास या भांड्यामध्ये तसंच राहतो. तर यासाठी काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आहे. आता तुम्ही भांडी घासण्यासाठी जर लिक्विड जेलचा वापर करत असाल तर अतिउत्तम. तर त्यासाठी इथं अशा पद्धतीने लिक्विड जेलचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर भांड्याचं जे काही झाकण आहे आणि मिक्सरचं भांडं जे काही आहे ना ते आपण उन्हामध्ये सुकवायला ठेवायचं आहे. तर हे भांडं, मिक्सरचं भांडं आपण कमीत कमी 2 ते 3 तास उन्हामध्ये सुकवायला ठेवायचं आहे. आणि मिक्सरची पाठीमागची जी काही बाजू आहे भांड्याची बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने, त्या मिक्सरच्या भांड्याच्या पाठीमागे देखील भरपूर अशी धूळ घाण जमा होते, यामुळे देखील भांडं लवकर खराब होण्याची शक्यता असते. यामुळे सुद्धा भांड्यामध्ये एक उग्र वास येतो. अशा पद्धतीने मिक्सरचं भांडं अशा पद्धतीने उभा ठेवून आणि पालथं ठेवून सुद्धा अशा पद्धतीने दोन्ही बाजूने उन्हामध्ये ठेवून सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा पण आपण दुकानातून, किराणा दुकानातून सुकं खोबरं आणतो ना, तर बऱ्याच वेळा काय होतं, हे खोबरं ताजं असतं थोडंसं, त्यामुळे ह्याला लवकरच बुरशी लागते. आपण आल्यानंतर लगेचच गृहिणी काय करतो की ते डब्यामध्ये भरून ठेवतो. तर ही चूक न करता जेव्हा पण तुम्ही सुकं खोबरं घरी आणताल ना, तर ते उन्हामध्ये एकदा एक दिवस संपूर्ण असं सुकवून घ्या, उन्हामध्ये त्याला ऊन द्या आणि त्यानंतर तुम्ही जे काही डब्यामध्ये भरून ठेवता ते भरून ठेवा अशा पद्धतीने, जेणेकरून ह्याला बुरशी लागणार नाही पुन्हा आणि हे परत कधीच खराब होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही सुकं खोबरं नक्कीच जास्त दिवस टिकवू शकता. त्यानंतर पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही टिकलीच्या पॉकेटचा वापर जर केला ना तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर तो कसा बघा, नवशिक्या लग्न झालेल्या मुली असतील किंवा कोणीही असो, बऱ्याच वेळा काय होतं ना की महागड्या ज्या काही सिल्क साड्या असतील किंवा बऱ्याचशा अशा काही साड्या आहेत ज्यांचा पदरची पिन करणे किंवा जे काही आपण पदरच्या निऱ्या करतो, पदरची पिन करायला जातो ना, त्याला भरपूर असा वेळ जातो. मग अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथं मी जे काही टिकलीचा पॉकेट घेतलेला आहे ना, तर मी इथं टिकलीचं पॉकेट सुरुवातीला इथं जो काही साडीचा पदर आहे तो मी इथं घेतलेला आहे. एका साडीची इथं बॉर्डरला मी इथं बघू शकता अशा पद्धतीने टिकलीचं पॉकेट ठेवून घेतलं आणि टिकलीच्या पॉकेटवरतीच अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट ठेवून अशा पद्धतीने साडीच्या पदरच्या मी इथं पिन करत आहे अशा पद्धतीने. कारण टिकल्याच्या पाकिटचा वापर करून तुम्ही देखील अशा पद्धतीने खूप कमी वेळामध्ये साडीच्या पदर पिन नक्कीच करू शकता. तुम्हाला घाईच्या वेळी म्हणा कधी ना कधी ही ट्रिक नक्कीच कामं येईल, त्यासाठी व्हिडिओ आता सेव्ह करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं, हा माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला किंवा कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्की सांगा. तर बघा इथं टिकलीचं पाकिट वापर करून मी इथं साडीच्या ज्या काही पदर पिन आहेत निऱ्या ह्या 7 अशा प्लेटी मी इथं पाडलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी प्लेट हव्या असतील तर तुम्ही अजून थोडंसं रुंद असं टिकलीचं पॉकेट तुम्ही घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही पदरच्या पिना करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथं टिकलीचं पाकिट देखील त्याच साईजचं इथं घ्यावं लागेल. बघा अशा पद्धतीने नक्कीच तुम्हाला ही ट्रिक कामं येईल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पुन्हा एकदा महत्त्वाची खास टिप्स म्हणजे अशा पद्धतीने बघा आपण इथं साडीला काय करतो की साडीची काही पदर पिन आहे ना, ते आपण काय करतो की जी काही आपली काटे पिन आहे ना, ती काटे पिन आपण काय करतो इथं लावून देतो. आणि सर्वात महत्त्वाचं काय होतं की साडी जेव्हा पण आपण साडी घालतो किंवा साडीचा पदर आपला बसताना खाली येतो तर त्यावेळेस काय होतं उठताना किंवा अशा पद्धतीने ना साडी फाटण्याची खूप शक्यता असते. आपण काय करतो की काटे पिन आहे ती साडीच्या पदराला लगेचच अशा पद्धतीने लावून देतो. ह्यामुळे काय होतं ना की साडी फाटते आणि ब्लाऊज देखील आपण जिथं पिन लावतो ना, साडीची पदर पिन करतो तिथंसुद्धा ब्लाऊज फाटण्याची खूप शक्यता असते. अशा बऱ्याच गृहिणींचे तक्रारी असतील बघा. तर त्यासाठी मी इथं टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरचे मी ते अगदी व्यवस्थित बघा अशी 2 ते 3 इंच लांब आकाराची घडी करून घेतली, फोल्डिंग करून घेतलेली आहे. आता हे काय करायचं आहे बघू शकता अशा पद्धतीने टिश्यू पेपरची घडी इथं मी जी काही पदर पिन केलेली आहे, साडीची पदर केलेला आहे व्यवस्थित असं त्याच्या आतून घातलेला आहे. तुम्हाला ही ट्रिक तेव्हा का मग येईल, नक्कीच येईल, पण यासाठी इथं बघा ब्लाऊजच्या आतून तुम्हाला हा टिश्यू पेपर ठेवायचा आहे, जेणेकरून हा टिश्यू पेपर तुम्हाला टोचणार देखील कम्फर्टेबलसुद्धा वाटेल टिश्यू पेपर लावल्यामुळे आणि साडीसुद्धा या ठिकाणी फाटणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजच्या ह्या पदरच्या पिनाला अशा पद्धतीने तुम्ही काटेची पिन नक्कीच लावू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यापैकी तुम्हाला कोणती टिप्स आवडली ते देखील मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणीला नक्कीच शेअर करा. भेटूया छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये.